गणपती बाप्पा मोरया. पिटुकला उंदीरच का आहे श्री गणेशाचे वाहन? पिटुकला उंदीर गणपतीचे वाहन होण्यामागे एक कथा आहे. इंद्राला एकदा क्रौंच नावाच्या गंधर्वाचे गाणे ऐकण्याची इच्छा झाली. क्रौंच धावत इंद्रसभेत येत असताना तिथे बसलेल्या एका महर्षींना त्याची लाथ लागली. त्यावर त्यांनी संतापून तू असाच तुरुतुरु पळणारा उंदीर होशील असा शाप दिला. त्या शापामुळे उंदीर झालेला क्रौंच पराशर ऋषींच्या आश्रमात आला. त्याने तिथे सर्वांना सळो की पळो करून सोडले. सगळ्यांनी त्याला पकडण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु कोणालाही पकडणे शक्य झाले नाही. शेवटी पराशर ऋषींनी गणपतीला विनंती केली की तूच आम्हाला या त्रासातून सोडव. गणपतीने त्यावर पाश टाकून त्याला पकडले. शरण आलेल्या उंदराला वर माग असे सांगितले, परंतु उंदीर म्हणाला, तुझ्याकडून काहीच वर नको, उलट तुलाच काही हवे असेल तर मागून घे. यावर गणेशाने त्याला त्याचे वाहन होण्यास सांगितले. त्या दिवसापासून उंदीर गणपतीचे वाहन झाले.